बॉलिवूडमध्ये 150हून अधिक चित्रपटामध्ये काम करून प्रेक्षकांमध्ये आपलं वेगळं एक स्थान निर्माण करणाऱ्या अभिनेत्याचं निधन झालेलं आहे. तर नेमका तो अभिनेता कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. बॉलिवूड जगामध्ये अशा अभिनेत्याची कमतरता नाही ज्यांनी एकामागोमाग एक हिट चित्रपट दिले आहेत, हिट चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. मात्र TV मालिकेमध्ये लोकप्रियता मिळालेली आहे, खरी ओळख मिळालेली आहे. इतकेच नाही तर लोक त्यांना त्या शोच्या पात्राच्या नावाने ओळखतात आणि त्यांच्या येणाऱ्या मालिकेची किंवा प्रोजेक्टची आतुरतेने वाट पाहत असतात. असाच एक अभिनेता आहे विक्रम बेताल. मालिकेमध्ये बेतालची भूमिका करणाऱ्या अभिनेत्याचे नाव देखील या यादीत समाविष्ट होतो. बेतालची भूमिका करणाऱ्या अभिनेत्याने त्याच्या अभिनय कारकिर्दीत 150हून अधिक चित्रपटामध्ये काम केलेलं होतं. त्यापैकी काहीमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आणि इतर चित्रपटामध्ये छोट्या भूमिका केल्या होत्या. 90च्या दशकात दूरदर्शन पाहणाऱ्यांना त्यावेळी विक्रम बेताल ही लोकप्रिय मालिका होती आणि त्यांनी पाहिलीही असेल, चांगलीच माहिती असेल. मुख्य भूमिकेत रामायणात रामाची भूमिका साकारणारे अरुण गोविल मुख्य भूमिकेत होते, परंतु सर्वांचे लक्ष त्याच्या पाठीवर स्वार असलेले वेताळकडे वेधले होते. ही भूमिका सज्जन कुमार यांनी साकारली होती. त्यांची लोकप्रियता इतकी होती की लोक त्यांना वेताळ या नावाने ओळखायचे. या भूमिकेतील त्यांच्या भूमिकेचे मालिकेत जिवंतपणा आणला होता. त्यावेळी विक्रम बेताळ हा TV पाहणाऱ्यांची पहिली पसंती ठरला होता. या मालिकेला प्रेक्षकांकडून प्रचंड प्रेम मिळाले होते. त्यावेळी 2018मध्ये एका लोकप्रिय TV चॅनलवर त्यांची दुसरी आवृत्ती आली होती. तथापि लोकांना त्यांची मूळ आवृत्तीच जास्त आवडलेली होती. संजय कुमार यांनी धन्यवाद या चित्रपटापासून अभिनयाला सुरुवात केली. 1950 ते 1960च्या दरम्यान या अभिनेत्याने अनेक लोकप्रिय चित्रपटामध्ये काम केलं. विक्रम बेताळ मालिकेला पसंती असणारे लोक अजूनही सज्जन यांच्याबद्दल अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांचा जन्म 1921मध्ये जयपूरमध्ये झाला होता. त्यांना व्यवसायाने वकील व्हायचे होते, परंतु नशिबाने त्यांच्यासाठी काहीतरी वेगळंच ठेवलेलं होतं. अभिनयाच्या जगात प्रवेश केल्यानंतर त्यांनी त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांना वेड लावलेलं होतं, परंतु वेताळच्या भूमिकेनंतर त्यांची लोकप्रियता प्रचंड वाढली होती. काही लोकांना अजूनही माहीत नाही की त्यांचे निधन झालेलं आहे. तर 16 मे रोजी या लोकप्रिय बॉलिवूड अभिनेत्याने जगाचा निरोप घेतला, परंतु त्यांच्या उत्कृष्ट कामाची चर्चा अजूनही लोकांमध्ये आहे.